नातं टिकवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत, जे आपलं नातं सुदृढ, आनंदी आणि दीर्घकाळासाठी टिकवू शकतात. सर्वप्रथम प्रेम हा कोणत्याही नात्याचा पाया असतो. नात्यात खरं प्रेम असेल तरच ते टिकून राहील. प्रेमासोबत प्रामाणिकपणाही तितकाच महत्त्वाचा. कधीही खोटं बोलू नका, कारण खोटं बोलणं म्हणजे विश्वासघात आणि विश्वास एकदा गमावला तर पुन्हा मिळवणं कठीण असतं. तसंच जेव्हा तुम्हाला काही खटकतं तेव्हा सगळं ठीक आहे असं सांगून गोष्टी लपवू नका. नात्यात संवाद हा कधीही खुले आणि प्रामाणिकपणे असावा. गोड वागणं आणि नात्यातील सौंदर्य टिकवणेही महत्त्वाचे आहे. कठीण प्रसंगी जर कुणी एखाद्या शब्दाने किंवा कृत्याने दुखावलं असेल तर माफ करणे आणि विसरून जाणे गरजेचे आहे. माफ केल्याने नात्यातील कटुता दूर होते आणि पुन्हा नव्याने सुरुवात करता येते. नात्याचं सौंदर्य टिकवण्यासाठी भूतकाळातील गोष्टी काढून वर्तमान नात्यात बाधा आणू नका. विशेषतः जुन्या नात्याबद्दल बोलणं टाळा, कारण त्याचे फक्त गैरसमज होऊ शकतात. तसेच नात्यात अहंकार ही एक मोठी समस्या आहे. कोणत्याही गोष्टीत अहंकार न आणता नम्रपणे वागा. गरज असल्यास सॉरी म्हणा आणि ते मनापासून म्हणा. सॉरी म्हणणं कमकुवतपणाचं लक्षण नसून नात्याला जपण्याचं प्रतीक आहे. तसंच नातं टिकवण्यासाठी देणघेण हाच पाया आहे. केवळ एका व्यक्तीने सतत त्याग करत राहिले हे योग्य नाही. दोन्ही बाजूंनी एकमेकांना समजून घेणे आणि पुढे जाणे हेही गरजेचे आहे. भांडणं ही प्रत्येक नात्यात होतात, पण ती वेळेत मिटवणं महत्त्वाचं आहे. कधीही भांडणाचा एक दिवस ओलांडून देऊ नका. हा नियम पाळल्याने नात्यातील तणाव लवकर मिटतो. त्याचवेळी दुसऱ्याच्या भावना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नात्यात आपल्याला परिपूर्ण होण्याची गरज नाही, तर योग्य आणि जबाबदार व्यक्ती होण्याची गरज असते. एकमेकांना आनंदी ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न नातं अधिक सुदृढ करतो. या सर्व गोष्टींचा विचार केल्यास नातं केवळ टिकून राहणार नाही, तर ते दोघांसाठी एक हक्काचं आणि सुरक्षित नातं बनेल. संवाद, विश्वास, प्रेम आणि समर्पण हे नात्याचे चार स्तंभ आहेत. या सर्वांवर काम केल्यास कोणतेही नाते आयुष्यभर टिकू शकते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.